नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक अशी घटना शेअर करणार आहे जी आपल्याला आपल्या जीवनाचं मोल काय असतं याची जाणीव करून देते. ही गोष्ट आहे अहमदाबादमध्ये घडलेल्या त्या भीषण विमान अपघाताची. एक अशी घटना जी ऐकल्यावर आपल्या काळजाला पीळ पडतो, पण त्यातून आपल्याला बरंच काहीसं शिकायलाही मिळतं. ती दुर्दैवी घटना अहमदाबादच्या विमानतळावर एअर इंडियाचं Dreamliner seven eight seven eight हे विमान flight A I one seven one लंडनला जाण्यासाठी सज्ज होतं. विमानात दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स असे एकूण दोनशे बेचाळीस जण होते. प्रत्येकाची काहीतरी स्वप्न होती, काही ध्येय होती, आपापल्या माणसांना भेटण्याची ओढ होती. कुणी सुट्ट्यांसाठी जात होतं, कुणी कामासाठी, तर कोणी लंडनला इथलं सगळं सामान घेऊन शिफ्ट होण्यासाठी, तर कुणी फक्त जगण्याचा आनंद घेण्यासाठी. त्या प्रवाशांमधील बहुतेक लोकांची ती फै पहिली फ्लाईट होती. ते लोक पहिल्या फ्लाईटचा आनंद घेण्यासाठी तयार होते. कुणी आनंदाने सेल्फी काढत होतं, तर कोणी त्या क्षणांचा व्हिडिओ बनवत होतं. सगळे प्रवासी, क्रू मेंबर्स आणि पायलट्स आता उड्डाणासाठी तयार होते. दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी त्या विमानाने आकाशात झेप घेतली. धावपट्टीवरून ते वर गेलं आणि अवघ्या तीस सेकंदातच एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. एक मोठा आवाज झाला. आकाशात आगीचे आणि धुराचे लोळ उठले. विमान विमानतळाजवळील मेघानगरीच्या एका निवासी भागातील मुलांच्या वसतिगृहावर ते विमान कोसळलं. दोनशे चौऱ्याहत्तर लोक या अपघातात मरण पावले. कल्पना करा, मुलांच्या हॉस्टेलवर, जिथे हॉस्टेलमधील मुले जेवणाकरता एकत्र जमली होती. ताटामध्ये जेवण नुकतंच वाढलेलं होतं आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. विमानात सव्वा लाख लिटर इंधन होतं. त्यामुळे अपघात झाल्यावर लागलेल्या आगीचं तापमान इतकं प्रचंड होतं की वाचण्याची जवळपास शक्यता नव्हतीच. लोक असे भाजली गेली की ते पाहून हृदय पिळवटून गेलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तर सांग नंतर सांगितलं की कोणीही वाचू शकेल अशी स्थिती नव्हती. सर्वत्र काळा धूर, आगीचे लोळ आणि माणसांच्या देहाचे तुकडे. हे दृश्य पाहणाऱ्यांच्या आणि ऐकणाऱ्यांच्याही मनात धडकी भरवणारं होतं. ती आग इतकी भयंकर होती की विमान कोसळल्यानंतर अवघ्या अर्ध्या मिनिटातच प्रत्येकाने जीव गमावला असेल. या अपघातातून दोनशे बेचाळीसपैकी फक्त एकच व्यक्ती वाचली. हे ऐकून आपल्या सर्वांना खूप मोठा धक्का बसला होता. एवढ्या लोकातून फक्त एकच माणूस वाचतो, तोही विमान कोसळण्याआधी काही सेकंद त्यांनी पाठीमागचं इमर्जन्सी दार उघडून उडी बाहेर मारली.
त्यांचं नाव विश्वास कुमार रमेश. ते भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक होते आणि विमानातील इलेव्हन ए सीटवर बसले होते. विश्वास कुमार यांनी नंतर सांगितलं, विमानाने उड्डाण घेताच अवघ्या तीस सेकंदातच मोठा आवाज झाला आणि विमान कोसळलं. हे एवढ्या कमी वेळात घडलं की काहीच समजलं नाही. त्यांचे नातेवाईक सांगतात की विश्वासने फोन करून आपण सुखरूप असल्याची कल्पना दिली होती, पण सोबत असलेला त्यांचा भाऊ अजय यांच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. विश्वास कुमार वाचले, पण या घटनेने त्यांच्या मनात आणि त्यांच्या कुटुंबियांवर आयुष्यभर न पुसणारी छाप सोडली असेल. या घटनेतून वाचलेला तो एकमेव जीव हेच जीवनाच्या चमत्कारांचं आणि अनिश्चिततेचं उदाहरण आहे. या दुर्घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचंही निधन झालं. ही बातमी भाजपसाठी आणि राज्यासाठी खूप मोठा धक्का होती. ते लंडनला जात होते. विचार करा, सकाळी ठीकठाक निघालेला माणूस काही तासातच फक्त एक आठवण बनून राहतो. ही घटना आपल्याला काय शिकवते? ती आपल्याला जीवनाचं मोल शिकवते. एका क्षणात कसं सगळं काही संपू शकतं याची ती एक भयानक आठवण आहे. आज आपण जिवंत आहोत, श्वास घेतोय, आपल्या कुटुंबासोबत आहोत, मित्रांशी बोलतोय, आपलं काम करतोय, हे सगळं किती मौल्यवान आहे. या घटनेनंतर टाटा समूहाने मृतांच्या नातेवाईकांना एक कोटींची मदत जाहीर केली आहे. जखमींच्या उपचाराचा खर्च उचलण्याचं सांगितलं आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री साऱ्यांनीच शोक शोक व्यक्त केला आहे. पण या कशानेही गेलेले जीव परत येऊ शकत नाहीत. प्रत्येक गेलेल्या जीवासोबत अनेक स्वप्न, अनेक नाती, अनेक आठवणी कायमच्या संपल्या. मित्रांनो, जीवघेण्या अपघातांची शक्यता नेहमीच असते, पण त्यावर आपलं नियंत्रण नसतं. आपल्या हातात काय आहे? तर आपल्या हातात आहे आजचा क्षण. जीवनाचा प्रत्येक क्षण भरभरून जगा. आपल्या माणसांवर प्रेम करा. त्यांना सांगा की ते तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. राग, रुसवे, मतभेद हे सारं क्षणभंगूर आहे. उद्या काय होईल ते कुणालाच माहीत नाही. आजच्या या कथेतून त्या दुर्दैवी दोनशे चौऱ्याहत्तर लोकांच्या स्मरणार्थ आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजे जीवन खूप सुंदर आहे, पण ते अनिश्चित आहे. त्यामुळे प्रत्येक दिवस असा जगा जणू काही तोच तुमचा शेवटचा दिवस आहे. प्रेम करा, माफ करा, आनंद घ्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंद निर्माण करा, कारण जीवनात खरंच यापेक्षा दुसरं काहीही महत्त्वाचं नाही. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही गोष्ट तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण जगा, कारण कल हो ना हो.